नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भणसाळी बुनियादी विद्यामंदिर हायस्कुलात प्रवेशोत्सव उत्साहात. सावनेर तालुक्यातील भणसाळी टाकळी येथील भणसाळी बुनियादी विद्यामंदिर हायस्कुलात नवागतांचे स्वागत व प्रवेशोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यानिमित्त विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके, वह्या, लेखणी, पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. अध्यक्षस्थानी संस्थेच्या सचिव प्रेमलता ठाकूर तर प्रमुख पाहुणे म्हणून मुख्याध्यापक लता गहेरवार हे होते. सोमवारी शाळेच्या पहिल्या दिवशी शाळेच्या प्रांगणात आकर्षण अशा रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. यावेळी गावातून ग्रामप्रवेश फेरी काढण्यात आली. त्यात भारत माता की जय, आपली मुले शाळेत पाठवा, साक्षर जनता भूषण भारत, झाडे लावा झाडे जगवा, आपल्या मुलांचा प्रवेश आजच करा, मुला मुलींचे शिक्षण प्रगतीचे लक्षण अशा घोषणाही गावफेरीत देण्यात आल्या. यावेळी प्रामुख्याने संदीप मोरांडे, प्रीतम टेकाडे, संजिता वाढुळकर, मीना डोंगरे, जयंत वंजारी, पंकज चायथळ, शीतल ढेरे, अश्विनी गुरकरी, यशोधरा खगले, नामदेव थोटे, विक्रम वानखडे, सागर पिंपळे, अविनाश कोलते, विवेक पिंपळे, ओमप्रकाश सेगगक, रेखा मातीलिंगे व गावातील पालक वर्ग, शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर तालुकाची रिपोर्ट.